ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक एक वर्ष जर साहेब एवढ्या कामाला लागत असेल तर सांगा की एक तर आम्ही ते बसवू नका, कामच करू नका म्हणलो तर मी आहे तसं ठेवा, आमची जबाबदारी घेतो म्हणलो होतो पुतळ्याची, काय गरज नव्हती काय करायची, विनाकारण करून.
वेळ झाला ही गोष्ट बरोबर.
मागील एक वर्षापासून प्रलंबित असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मजबुतीकरण व सुशोभीकरणाच्या कामातील हलगर्जीपणामुळे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व परिसरातील सुशोभीकरण लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संभाजी आरमारच्या वतीने पालिका प्रशासनाला निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, शहर प्रमुख सागर ढगे, राज जगताप, गजानन जमदाडे, अनिल कदम, अर्जुन शिवशिंगवाले, मल्लिकार्जुन पोद्दार, सुरेश मामड्याल, सोमनाथ मस्के, सागर दासी यांच्यासह संभाजी आरमारचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा एस टी स्टँड परिसरातल्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि आपलं मजबूतीकरण याचं काम गेल्या एक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. आम्ही संभा शिवप्रेमींच्या वतीने, संभाजी आरमारच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांना या अगोदर दोन वेळा भेटलो, बैठका झाल्या. लवकरात लवकर नूतनीकरणाचं काम, मजबूतीकरणाचं काम तीन महिन्याच्या आत करू असं अकोलवार मॅडमने माननीय आयुक्त साहेबांसमोर कबूल केलं होतं. शिवजयंतीचा पिरियड होता, तीन महिन्यात काम होईल असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. तीन महिने लोटले, सहा महिने झाले, वर्ष झालं देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मजबूतीकरणाचं काम आज तागायत झालेलं नाही आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी तिथं एक वेडसळ पोराने पुतळ्यावर चढून अश्लील हावभाव केले आणि ते खाली पडून त्याचं मरण पावला. याची जबाबदारी सर्व पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेची आहे. शिवप्रेमी असू द्या, सोलापुरातल्या तमाम शिवप्रेमींची भावना असलेलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी पांजरापोळ चौकामध्ये आहे. पण महानगरपालिकेला काय अडचण आहे, कुठल्या पद्धतीची अडचण आहे, ती कुठलीही अडचण आम्हाला कळी कळत नाही आहे की महापालिका का दुर्लक्ष करते आहे. अधिकाऱ्यांचं जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात ह्या अगोदर देखील आणि ह्या पुढे देखील वारंवार त्यांचं या पुतळ्यासंदर्भात दुर्लक्ष होत आहे, जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप आम्ही सर्व शिवप्रेमीच्या वतीने त्यांच्यावर करतोय. आत्ता आम्ही उपायुक्त माननीय मुलानी साहेबांना निवेदन दिले की बाबा येत्या पंधरा दिवसामध्ये दिवाळीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मजबूतीकरणाचं काम तुम्ही संपावं, पूर्ण करावं, अन्यथा तमाम शिवप्रेमीच्या वतीने, संभाजी आरमारच्या वतीने मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि जी सर्व सर्वस्वी जबाबदारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त असू द्या, संबंधित ठेकेदार असू द्या, संबंधित अधिकारी असू द्या, या सर्वांची असेल. आज ह्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर शिवप्रेमींचा अंत न बघता लवकरात लवकर ते स्मारकाचं काम पूर्ण करावं अशी आम्ही महानगरपालिका यांच्याकडे निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे.
तसं तुमचं आरोग्य सगळ्या कॉर्पोरेशन जबाबदारी.
अजून दोन चार जण मराठी वाट बघायला लागत नाही बघा.
काय कसं करायचं? काय ते होतच नाही.
एक एक वर्ष जर साहेब एवढ्या कामाला लागत असेल तर सांगा की एक तर आम्ही ते बसवू नका, कामच करू नका म्हणलो तर आहे तसं ठेवा, आम्ही जबाबदारी घेतो म्हणलो होतो पुतळ्याची, काय गरज नव्हती काय करायची, विनाकारण करून कायच गरज नव्हती साहेब.
वेळ झाला ही गोष्ट बरोबर. चांगलं झालंय आता सगळं संपलं आता ते कसं. बरं.